स्वयंपाकघराचे 10 गुप्त नियम. नंबर 1, स्वयंपाकघरात अन्नपूर्णा देवीचा फोटो असावा, ज्यामुळे घरात समृद्धी येते. नंबर 2, जेवणाचे ताट नेहमी सन्मानाने उचलून ते बरोबर ठेवा. जेवणाचे ताट एका हाताने न उचलता दोन्ही हाताने उचला. नंबर 3, स्वयंपाकघरात झुरळ, मुंग्या, उंदीर किंवा इतर काही कीटक मुक्त फिरत असतील तर वेळेवर सावध व्हा, कारण हे कीटक तुमचे स्वास्थ्य बिघडवत असतात. त्यामुळे तुमच्या आर्थिक संपत्तीला हानी पोहोचू शकते. स्वयंपाकघर नेहमी स्वच्छ आणि सुंदर ठेवले पाहिजे. नंबर 4, किचनमध्ये साक्षात माता लक्ष्मी आणि माता अन्नपूर्णा वास करत असते, म्हणून आपले किचन हे मंदिरापेक्षा कमी नव्हे. किचनमध्ये गृहिणींनी हातपाय तोंड स्वच्छ धुवून प्रवेश करावा. नंबर 5, जेवण करण्याअगोदर ईश्वराला नमन करा. जेवताना कोणाशीही बोलू नये अथवा राग करू नये. कुटुंबातील सदस्यासोबत बसून आनंदाने जेवण करा. नंबर 6, जेवण करताना पूर्व किंवा उत्तर दिशेला तोंड करून जेवणासह बसावे. शक्य असेल तर स्वयंपाकघरात बसूनच जेवण करावे, त्यामुळे राहुग्रह शांत होतो. चप्पल किंवा बूट घालून जेवण करू नये. नंबर 7, जेवण झाल्यानंतर कधीही ताटामध्ये हात धुवू नये. ताटामध्ये कधीही उष्टे अन्न ठेवू नये. नंबर 8, स्वयंपाकघरात नळातून पाणी टपकणे आर्थिक नुकसानीचा संकेत असू शकतो. घरातील कोणत्याही नळातून पाणी टपकत असेल तर लगेच दुरुस्त करून घ्या. नंबर 9, आठवड्यातून एकदा मोठ्या मिठाने स्वयंपाकघर पुसून घ्यावे. असे केल्याने नकारात्मक ऊर्जा निघून जाते आणि घरात शांती राहते आणि नकारात्मक ऊर्जा टिकून राहते. माता लक्ष्मी प्रसन्न राहते. नंबर 10, किचनमध्ये आरसा कधीही लावू नये. किचनमधील आरसा हा दुर्भाग्य आमंत्रित करतो. अशा घरात गरिबी, दारिद्र्य हात पसरू लागतात. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर नक्की करा. धन्यवाद.